नमस्कार, my ghoti my dreams मार्फत घरगुती गणेशोत्सव स्पर्धा घेतोय. त्यामध्ये आपण आज आलो आहोत अ, योगेश भोर यांच्या घरी घोटीमध्ये. त्यांनी हे भलं मोठं असं केदारनाथ मंदिर इथे साकारलंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे या मंदिराला त्यांना घरातल्या मि-, अ, कुटुंबाने किंवा मित्रमैत्रिणींनी कशा प्रकारे साथ दिली, मदत केली, किती दिवस लागले या डेकोरेशनसाठी, तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
योगेश सोमनाथ भोर.
आपण केदारनाथ साकारलं, किती दिवस लागले साकारण्यासाठी?
एक महिना लागला.
एक महिना. अ, कोणाकोणाची मदत घेतली यासाठी आपण?
भाऊ बहीण.
भाऊ यांची.
हो.
तर अ, अजून घ-, कुटुंबातली मदत लागली, मित्र मित्रांनी मदत मदत केली.
हो. हो.
ठीक आहे. अ, पूर्ण हाताने बनवले.
हो सर.
मग, अ, कशी कल्पना कशी आली यासाठी तुम्हाला? मी डोक्यात विचार काय होता का केदारनाथ बनवायचा असं?
हो, पहिल्यापासून ठरवलं होतं.
हा, दरवर्षी तुम्ही बसवता गणपती?
हो.
यावर्षी असं इतकं छान केलं. ही मूर्ती बघा तुम्ही, इतकं छान. म्हणजे, अ, दरवर्षी मी बघतो, मागच्या वर्षी माझ्याकडे डेकोरेशन आले होते, छोटे मंदिर होते इतकेसे, पण आज एवढं मोठं पहिल्यांदा मी मंदिर बघितलं, केदारनाथचं मंदिर पहिल्यांदा बघितलं इतकं मोठं. तर, अ, काय तुमच्या भावना आहे, लोकांनी सण साजरे केले पाहिजे का, असे डेकोरेशन केले पाहिजे?
हो, केले पाहिजे.
नक्कीच. तर आपण बघतोय, अ, योगेश भोर भाऊ हे सांगतायत की कशा प्रकारे कुटुंबाने मित्रांनी यांना मदत केली, इतकं छान असं सुंदर डेकोरेशन यांनी केलंय. अशाच प्रकारचा उपक्रम यापुढेही ते चालू ठेवतील. धन्यवाद. धन्यवाद.
चला तर बघूयात या डेकोरेशनची एक झलक. थर्माकोलचा वापर करून या ठिकाणी हे केदारनाथ मंदिर साकारलंय भाऊंनी. घरामध्ये हॉल आहे, हॉलमध्ये पूर्ण म्हणजे अर्ध्या हॉलमध्ये या डेकोरेशनचं काम त्यांनी केलं आहे. अगदी सुरेख असं नक्षीकाम त्या मंदिरावर केलं गेलेलं आहे. साजेशी अशी गणेश मूर्ती त्यांनी बसवली आहे. शेजारी, अ, श्री शंकराची मूर्ती देखील आहे. अशाच प्रकारचे उपक्रम भोर घराणं यापुढे करत राहील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.